Jath विधानसभेसाठी भाजपात बंडखोरी होणार नाही: संजयकाका पाटील. माझ्या उमेदवारीच्या चर्चेला अर्थ नाही. संखचा सौरउर्जा प्रकल्पास लवकरच सुरुवात. जत विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी अनेक उमेदवार इच्छुक आहेत. आपापल्या परीने ते कामालाही लागलेले आहेत. मात्र प्रत्येकाची इच्छा असणं साहजिक आहे. पक्षाच्या माध्यमातून सर्व्हे केला जाईल, त्यामध्ये जनतेचा कौल कोणाच्या बाजूने आहे, जो निवडून येऊ शकेल तो उमेदवार पक्ष निश्चित करेल. सर्वांनी त्यांचा प्रचार करायचा आहे, असे भाजपचे माजी खासदार संजय पाटील यांनी पत्रकार बैठकीत स्पष्ट केले. शिवाय राज्यात सर्व्हे सुरू आहे. आपण निवडणूक लढवण्यासाठी पक्षाकडे इच्छा व्यक्त केलेली नाही किंवा त्या अनुषंगाने प्रयत्नही केला नाही. मात्र पक्षाकडून जो उमेदवार निश्चित केला जाईल त्याचा सर्वांनी एकत्रित प्रचार करायचा आहे. कोणतीही बंडखोरी पक्षात होणार नाही. जो काम करणार नाही त्याचा विचार पक्ष करणार नाही, अशीही भूमिका मांडत माजी खासदार पाटील यांनी उमेदवारीचा चेंडू थेट पक्षश्रेष्ठीच्या दालनात उडवून लावला. जतमध्ये कार्यकर्त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याच्या पार्श्वभूमीवर बैठक आयोजित करण्यात आली होती. ती रद्द करत माजी खासदार संजय पाटील पत्रकारांशी संवाद साधला व तातडीने मुंबईसाठी रवाना झाले. ते म्हणाले की, लोकसभा निवडणुकीत पराभव झाला असला तरी जत तालुक्याच्या अपूर्ण कामासाठी मी कटिबद्ध आहे. म्हैसाळ विस्तारित योजनेसाठी 52 पैकी 26 किलोमीटरपर्यंतच रायझिंग मिलचं काम हे पूर्ण झालेले आहे. वितरकीच्या कामाची निविदा निघाली असून लवकरच त्याला सुरुवात होणार आहे. शिवाय विस्तारित म्हैसाळची उर्वरित निविदा मंजूर करून येत्या 15 दिवसात कामाचा शुभारंभ होईल. या योजनेच्या माध्यमातून जतला 11 TMC पाणी उपलब्ध होणार आहे. कायमस्वरूपी दुष्काळी जत तालुका भविष्यात सव्वा वर्षात जिल्ह्यातील सर्वाधिक बागायती शेतीच्या दृष्टीने आर्थिक सक्षम होणार आहे. तसेच संख येथे 200 मेगावॅटचा सौर ऊर्जेचा प्रकल्प वर्षाच्या आत पूर्ण होणार आहे. शेतकऱ्यांना विजेचा खर्च द्यावा लागू नये म्हणून म्हैसाळ योजना त्यावर कार्यान्वित केली जाणार आहे. तसेच जुने पंप हाऊस व त्याच्या देखभालीसाठी 250 कोटीचा निधीची तरतूद केली आहे. त्यामुळे जतच्या जनतेने लोकसभेत आपल्यावर विश्वास दाखवला, त्यांच्या न्याय हक्कासाठी काम करत राहू. या निवडणुकीतील पराभवाचे कारण मी वेळ आल्यावर करू, असेही माजी खासदार संजय पाटील यांनी स्पष्ट केले. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी, जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे, रवींद्र सावंत, मोहन कुलकर्णी, दिग्विजय चव्हाण, आप्पासाहेब नामद, रामान्ना जीवनवार आदीसह भाजपचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, MJTV news, Jath.
काम त्यांनी सुरू केले.
तुम्ही म्हणताय बंडखोरी होणार नाही किंवा काय, पण भाजपमध्ये असं एकमत काही दिसत नाही. जेवढे इच्छुक आहेत ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं काम करायला लागले, त्यामध्ये मेसेज सुद्धा एक वेगळाच चाललाय. मग तुम्ही त्याच्यावर कशा पद्धतीनं आता हे
नाही, एक लक्षात घ्या, इच्छा असणं गैर नाही, काम करणं इच्छा असणं, पण पार्टी निश्चितपणाने विचार करते, पल्स कल बघतात, सर्वेमधनं सॅम्पल सर्वे काढले जातात चांगल्या प्रमाणात, आणि आपल्या इथं कसं आहे, दोन दोन सर्वे केले जातील, त्यामुळे त्याचे कल काय आहे जनमानसामध्ये त्याचा निश्चित विचार होऊन पार्टी त्या दृष्टिकोनातून मग आम्हाला बोलवेल किंवा हे आलेले सर्वे रिपोर्ट आहेत, आपल्याला हा निर्णय करावा लागेल, बोलवलं जाईल का बोलवलं जाईल, पण कल आल्यानंतर सर्वे आल्यानंतरच त्या गोष्टी घडतील, त्याला वेळ आहे, तोपर्यंत माणूस कामात राहणार ना.
बरोबर आहे. बरं.
आज कसं सांगणार तुम्ही करू नका, त्यामुळे इच्छा राहणार माणसाची, पण पार्टी कुठल्याही परिस्थितीत तसं कुणाला प्रेशराइज्ड, उद्या संजय पाटलानं मागितलं, तिसऱ्यानं मागितलं, चौथ्यानं मागितलं, पाचव्यानं मागितलं, कल बघणार लोकांच्या दृष्टीनं, सर्वे सॅम्पल्स घेतात त्याच्यातनं आणि त्याप्रमाणे बसून जिल्हा जिल्ह्यातली बोलवतील ती माणसं, त्यावेळी ते निश्चित निर्णय होतील. आता स्पर्धा आहे, इच्छा असणार, थोडंसं आपापल्या परीनं करतो, ती कटुता राहणार नाही. पार्टीनं त्या दृष्टिकोनातून सगळ्याच नेत्यांना ठासून सांगणार आहे की हे सांगितलेलं हेच पूर्ण करायचं आहे, त्यामुळे कोणाला काय असं वेगळ्या धर्तीवर जाता येईल आणि जे ऐकणार नाही त्यांचा विचारही होणार नाही. नाही, असं मलाही काल कळलं, पण पार्टीच्या दृष्टिकोनातून अनेक सर्वे होत असतात, अनेक नावं घेत असतात, त्यामध्ये आहे अशी काल मला माहिती मिळाली, पण माझी व्यक्तिगत तशी भूमिका असती तर मी पूर्वीपासूनच ते केलं असतं, पण शेवट पक्षाचा निष्ठावान मी कार्यकर्ता आहे, माझ्या दृष्टिकोनातून तसे कोणतेही प्रयत्न नाहीत, पण पार्टीच्या दृष्टिकोनातून मला कुठेही तिन्ही ठिकाणी तासगाव कोटेमंगळ आमचा बेस आहे, या ठिकाणी जतला मला तालुक्यातल्या लोकांनी लिडिंग दिलंय, सांगलीला पूर्वीचं माझं सगळं नगरपालिकेमध्ये 20-22 वर्ष तिथंही काम केलंय, पार्टी करते. मी आज ही कुठल्याही गोष्टीनं कुणालाही भेटलो नाही, वरिष्ठांनाही भेटलो नाही की माझी इच्छा आहे असं. आपणाला लोकांनी काम करायची संधी दिली केली, पदच पाहिजे असं नाही, व्यक्तिगत लोकांच्या आशीर्वादानं खासदारकी जरी नसली तरी त्यांना व्यक्तिगत लोकांनी आशीर्वाद दिल्यामुळं, संजय पाटील म्हणून एक लोकांनी आशीर्वाद दिल्यामुळं अधिकाऱ्यांनाही माहिती आहे, त्यामुळं कोणत्याही परिस्थितीमध्ये पद नाही म्हणून आपण थांबणार नाही किंवा पद नाही म्हणून नाराज नाही, ही भूमिका या निमित्ताने व्यक्त करतो. मलाही काल कळलं ते, ती वाचल्यावर आता पार्टी असती, नावं अनेक देत असतात, त्या ह्याच्यातनं असलं तर मला माहीत नाही, म्हणजे मी काय त्या दृष्टीनं कुठल्या वरिष्ठांना भेटलेलो नाही, पण आमच्या इथं ज्यांनी इच्छा व्यक्त केली मी आयुष्यामध्ये 10 वर्ष खासदार राहिलो या जिल्ह्यामध्ये, 6 वर्ष विधान परिषदेवर होतो. मला कृष्णा खोऱ्याच्या माध्यमातून काम करता आलं. जत वर विशेष लक्ष देऊन मला ही विस्तारित करायची होती. मतांच्या राजकारणापेक्षा माणुसकीचा विचार करून मी या जत तालुक्यामध्ये जास्त लक्ष दिलं. तुम्ही सगळे मंडळी साक्षीदार आहात, पत्रकार. किमान आठवड्यातनं मी किमान 2-2 वेळा या जत तालुक्यामध्ये येत होतो, किमान 2 वेळा. आणि अशा वेळेला महापालिकेमध्ये थोडं दुर्लक्ष झालं तरी चालेल, पण या लोकांची निकड, या लोकांची जी काही इतक्या वर्षाची मागणी आहे, पिढ्यानपिढ्या दुष्काळात गेलेली, ती मला पूर्ण करता आली. आणि त्यासाठी माझ्या वरिष्ठ नेत्यांनी मला निश्चितपणानं मोठी मदत केली म्हणून हे पूर्णत्वाला जात आहे. 2000 कोटी रुपयाची योजना या 6-8 महिन्यामध्ये आपल्याला पूर्णत्वाला नेता आली. त्याच्या आधी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, अंकलगीला आपण एक मिटिंग घेतली होती, त्याच्यानंतर सरकार बदललं. 80% सर्वे जो आम्ही दिला होता तो एजन्सी लावून 80% सर्वे बरोबर आला. आणि त्या एजन्सीनं जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 10-11 महिने वेळ लावला. पण सांगायचा मतीचा अर्थ हा आहे की आम्ही सगळे टोपसेट घेऊन बसलो होतो 9-10 दिवस, 11 दिवस. त्याच्यामध्ये एक सूर्यकांत नलवडे, त्यांची टीम, त्यावेळची सी, असे सगळे आम्ही 10-11 दिवस सगळे नकाशे घेऊन टोपोसेटवर कळतं किती हाईट आहे, कुठं कमी आहे, कुठं उतार आहे, किती हाईट येते, टोपोसेटवर कळतं. त्यावेळेला ते केलेलं काम जे होतं 11 दिवस, तेच 80% काम फायनल होऊन आज ही विस्तारित पूर्णत्वाला जाती. या तालुक्यातल्या दृष्टीनं अतिशय महत्त्वपूर्ण काम मला करता आलं, त्याचा आनंद मला आहे. पाणी दुष्काळाची स्थिती आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मागच्या वेळेला येणारा हा दुष्काळ मागच्या वेळचा इतका भयानक होता की आपण म्हैसाळ योजना टेंभूच्या आधी 3 महिने चालू केली की ज्या वेळेला कोयनेमध्ये पाणी नव्हतं, पण वारणेतल्या पाण्यावर तेही पूर्णत्वाला न जाता त्यांचे नियम असताना ते नियम डावलून आपण मागच्या वेळेला जी पहिली या ठिकाणी जत तालुक्यामध्ये जनावरांच्या दृष्टीनं जी मिटिंग घेतली होती पिण्याचं पाणी आणि जनावरांच्या पाण्याच्या दृष्टीनं, त्यावेळी आपण ती योजना चालू केली. या एक वर्षाच्या कालखंडामध्ये 43 TMC पाणी म्हैसाळ, टेंभू, ताकारी या माध्यमातून या जिल्ह्याला 43 TMC पाणी या लिफ्ट इरिगेशनच्या माध्यमातून देऊ केलेला आहे. हा देशातला सगळ्यात मोठा पहिला उपक्रम आहे की लिफ्ट इरिगेशन वरून एका जिल्ह्याला 43 TMC पाणी मिळणं. आणि मग त्यासाठी काही शेजारच्या जिल्ह्यातून आपणाला विरोध झाला, कोयनेतनं पाणी सोडायला अडचणी येत होत्या, प्रसंगी युतीमधल्या काही मंत्र्यांच्या वर टीका टिप्पणी, थोडेसे गर्भीत इशारे देऊन आपणाला पाणी आणावं लागलं. पण मला लोकांसाठी हे काम करता आलं याचा निश्चितपणानं आनंद आहे. आणि मी खासदार आहे नाही याचं भान असणारा मी कार्यकर्ता आहे. जे निर्माण होतं ते नाश पावतं, त्यामुळं मी कुठं दुःखी झालोय, निराश झालोय, नाराज झालोय आणि मतांच्या राजकारणात फसलोय असं काही नाही. त्याला कारण मीमांसा कधीतरी पुढच्या वेळी जेवायला एकत्र आपण बसू एक 8-10 दिवसातच, कारण पुढे 23 तारखेला आमची एक मीटिंग आहे, ती झाली की मी पुन्हा येतो. आज थोडंसं मलाही पुन्हा ह्या ऑब्झर्वरना भेटायचं आहे. आधी थोडासा प्रोग्राम लेट होता, पण पुन्हा लवकर जाणार आहेत म्हटल्यानंतर तुम्हा सगळ्या मंडळींना निरोप दिले होते बोलावं आपल्याशी. आणि इथनंच मी लगेच आता गाडीतच बॅग आहे माझ्या, मी इथनंच लगेच सुटतोय कराड मार्गे, मी नागजवरनं कराड मार्गे जातोय पुढे तिकडे. तसंच
पक्षानं जर विचार केला तर आपण काय लढू हे करणार?
नाही, आज खरं सांगू का, खरंच विचार केलेला नाही. तसं जर माझ्या मनात असतं तर मी स्वतःहून म्हटलं असतं ना. आज मी खरंच मी कुणाला भेटलो नाही, काही भूमिका नाही. आता पार्टीचे सर्वे करतात ना अनेक ठिकाणी, सर्वे चालूच आहेत ना सगळ्या मतदारसंघात. आता हे इलेक्शन एवढं लोकसभेचं असं झाल्यामुळं सर्वे असतील त्यामध्ये, पण मी कुणाला भेटलोय, माझी काही इच्छा आहे किंवा मला काय, मी समाधानी मनुष्य आहे, मला काम करायला मिळालं, एक योजना या तालुक्यासाठी मला चांगली करता आली, त्याचा आनंद आहे आणि ती दुवा माझ्या पाठीशी आहे. त्यामुळं कुठल्याही अडचणी नाहीत. म्हणून तुम्हाला मी सांगितलं की 43 TMC पाणी एका जिल्ह्यासाठी दुष्काळाच्या स्थितीमध्ये आजपर्यंतचा आपलाच इतिहास नाही. आपण माझ्या माहितीप्रमाणे 27-28 TMCच्या पुढे गेलो नव्हतो, पण ह्या योजना सगळ्या चालू ठेवून वीज निर्मितीतलं पाणी हायड्रोकडचं घेऊन आपण जवळजवळ 11 TMC पाणी ह्यामध्ये आणलेलं आहे. वीज निर्मिती थांबवून त्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे खाता ते नेते आहेत आमचे, त्यांची मोठी मदत झालेली आहे.